कुंडलिका तीरावर हजारोंच्या उपस्थितीत छटपूजा संपन्न. रोह्यातील कुंडलिका तीरावर सत्तावीस आणि अठ्ठावीस ऑक्टोबरला छटपूजेचे आयोजन करण्यात आले होते. उत्तर भारतीयांमध्ये छटपूजेला महत्त्व असून यावेळी एकत्र येत सूर्याची उपासना आणि महापर्व छटपूजन मोठ्या भक्तिभावाने साजरा करतात. यावेळी डोक्यावर विविध प्रकारची फुलं, फळे, मिठाई आणि उसाच्या दांड्यांची मोळी मोठ्या भांड्यात ठेवून पती डोक्यावर घेत कुटुंबाचे रक्षण करण्याकरता वस्तूंची विधिवत पूजा करत नदीमध्ये उभे राहून सूर्यदेवाला जल अर्पण करून छटपूजा संपन्न केली जाते. Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Roha.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.